कर्मवीर पतसंस्थेला 26 कोटीचा नफा, 1091 कोटीचे उद्दिष्ट केले पूर्ण. चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली मार्च 2024 अखेर रुपये 1091 कोटीचे उद्दिष्ट पूर्तीसह 26 कोटी 1 लाखाचा ढोबळ नफा मिळवल्याची माहिती संस्थेचे चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिलेली आहे. संस्थेचा मार्च 2024 अखेर प्रगतीदर्शक आकडेवारीची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. ढोबळ नफ्यातून 12 कोटी 76 लाखाची रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करण्यात आली. त्यामुळे संस्थेचा स्वनिधी भक्कम झालेला आहे. संस्थेचे वसुली भागभांडवल 34 कोटी 85 लाख आहे. संस्थेचा स्वनिधी 106 कोटी 26 लाख झाला आहे. आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवीमध्ये 191 कोटीची भरघोस वाढ होऊन संस्थेच्या ठेवी रुपये 1091 कोटी झाल्या आहेत. आर्थिक वर्षात कर्जामध्ये 186 कोटीची वाढ होऊन रुपये 811 कोटीचे कर्ज वाटप झाले आहे. संस्थेची गुंतवणूक 370 कोटी आहे. संस्थेचे खेळते भांडवल 1288 कोटी असून संस्थेचा एकूण व्यवसाय 1902 कोटी झाला आहे. संस्थेचे सभासद संख्या 63,938 इतकी आहे. तरतुदीनंतर संस्थेला रुपये 13 कोटी 25 लाख इतका निव्वळ नफा झाला आहे. संस्थेचा प्रतिसेवक व्यवसाय 5 कोटी 94 लाख आहे. NPAचे प्रमाण 6% राहिले आहे. संस्थेला अत्यंत चांगला नफा झाल्यामुळे निधीसाठी चांगली तरतूद केली असून निव्वळ नफ्यातून देखील निधीसाठी तरतूद होऊन संस्थेचा स्वनिधी भक्कम होणार असल्याचे चेअरमन यांनी यावेळी सांगितले. आर्थिक वर्षात सभासद, ठेवीदार, कर्जदार यांनी अतिशय चांगले सहकार्य केले, याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. सर्व संचालक, सेवक यांचे प्रगतीमुळे पूर्ण योगदान मिळाल्याचेही चेअरमननी त्यांचेही आभार व्यक्त केले. त्यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabbu, Shri A K. Chougule Nana, Shri Vasantrao Dhulapanna Navale, doctor SP Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र अण्णा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.